नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी तालुका क्रीडा अधिकारी याचा जो फॉर्म भरलेला होता सामान्य राज्यसेवा गट ब किंवा जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र ठरलेले आहेत तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर 21 नोव्हेंबर 2024 रोजी हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर पहा काय म्हटलं आहे प्रसिद्धीपत्रकामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे जे माहिती असतात किंवा MPSCच्या ज्या जाहिराती असतात, प्रायव्हेट जॉबच्या ज्या जाहिराती असतात त्याची आपल्या चॅनल माहिती देत असतात, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, उपरोक्त नमूद संवर्गाच्या पदभरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून करण्यात आलेल्या चाळणीअंती छाननीअंती मुलाखतीकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती दिनांक 5 व 6 डिसेंबर 2024 रोजी आयोगाच्या नवी मुंबई कार्यालयात आयोजित करण्यात आल्या आहेत आणि मुलाखतीचा उमेदवारनिहाय कार्यक्रम स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असले, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.